नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण मागणीच्या लवचिकता या धड्यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पनांची चर्चा करणार आहोत. मागणी विश्लेषण आणि मागणीची लवचिकता हे 3A आणि 3B असे आपले इयत्ता 12वी अर्थशास्त्रामधले महत्त्वाचे दोन धडे आहेत आणि हे धडे आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत की 8 गुणांचा एक प्रश्न आपल्याला या दोन्ही धड्यांवरती एक तयार होणार आहे. फरक स्पष्ट करा असू देत किंवा काही एक मार्कांचे प्रश्न असू दे, 2 मार्कांचे प्रश्न असू देत, ते देखील या दोन्ही धड्यातले महत्त्वाचे आहेत. तर अभ्यास करत असताना कोणते मुद्दे आपण लक्षात घ्यायचे याची आपण इथे चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा आपण बघितलं की इच्छा म्हणजे काय, तर इच्छा म्हणजे काहीतरी हवं असं वाटणं म्हणजे इच्छा आहे. उदाहरणार्थ एका गरीब व्यक्तीला कार घ्यायची इच्छा आहे, एका गरीब व्यक्तीला कार घ्यायची आहे हे वाक्य आपल्याला इच्छा दर्शवते आणि एका श्रीमंत व्यक्तीने कार विकत घेतली हे वाक्य आपल्याला मागणी दर्शवतं. म्हणजे इच्छा आणि मागणी यातला दोन्हीतला फरक काय आहे? इच्छेला खरेदी शक्तीचं पाठबळ लाभल्या तर तिचं रूपांतर मागणीमध्ये होतं. म्हणजे मागणी पूर्ण होण्यासाठी इच्छा असणं गरजेचं आहे, खरेदी शक्त असणं गरजेचं आहे आणि मानसिक तयारी असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणजे विशिष्ट कालात विशिष्ट किमतीला उपभोक्त्याने खरेदी केलेल्या वस्तूची नगसंख्या म्हणजे मागणी होय. मागणी ना सापेक्ष संकल्पना आहे, ती वेळ आणि काळ या दोन्ही घटकांशी संबंधित असते. आणि मग याच्यातूनच पुढे आपल्याला किंमत आणि मागणी याच्याशी संबंधित मागणीचा नियम आपल्याला अभ्यासायला मिळतो. आणि हा मागणीचा नियम आपण अभ्यासत असताना किंमत आणि मागणी या हे व्यस्त प्रमाणात बदलतं. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर किंमत वाढली असता मागणी कमी होते आणि किंमत कमी झाली असता मागणी वाढते. म्हणजे हे जे व्यस्त प्रमाण आहे, म्हणजे आपण मागणीचा नियम मला लक्षात असेलच की इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत कमी झाली असता मागणी वाढते आणि किंमत वाढली असता मागणी कमी होते. हे आपल्याला मागणीचं विधान, मागणी नियमाचं हे आपल्याला विधान लक्षात ठेवायचं आहे. तर आपण ह्या मागणी आणि किंमत या चलांविषयी बोलत होतो. तर आपल्याला आता मागणीचा नियम हा किती प्रमाणात किंमत वाढली असता किती प्रमाणात मागणी बदलते याविषयीची माहिती देत नाही, म्हणून आपल्याला मागणीच्या लवचिकतेची संकल्पना इथे महत्त्वाची वाटते. लवचिकता म्हणजे काय, तर अर्थशास्त्रात असणाऱ्या आर्थिक चलांचा, एका आर्थिक चलाचा दुसऱ्या आर्थिक चलावर होणारा परिणाम म्हणजे मागणीची लवचिकता होय. याचाच अर्थ असा आहे की मागणीवरती किंमत हे एक आर्थिक चल आहे, उत्पन्न हे एक आर्थिक चल आहे आणि पर्यायी पूरक वस्तूंच्या किमती हे देखील आर्थिक चल आहे. म्हणजे जेव्हा उत्पन्नाचा मागणीवर परिणाम होतो तेव्हा तिथे उत्पन्न लवचिकता ही संकल्पना तयार होते.
किमतीचा जेव्हा मागणीवर परिणाम होतो तेव्हा किंमत ही संकल्पना तयार होते. पर्यायी आणि पूरक वस्तूंच्या किमतीचा परिणाम होतो तेव्हा त्या ठिकाणी छेदक लवचिकता अशी मागणीची संकल्पना तयार होते. म्हणजे याचाच अर्थ असा आहे, किमतीतील प्रमाणशीर बदलाचा मागणीवर होणारा प्रमाणशीर बदल म्हणजे मागणीची लवचिकता होय. आणि मागणीच्या या लवचिकतेची संकल्पना अभ्यासत असताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की एका चलाचा दुसऱ्या चलावर होणारा परिणाम होय. मागणीच्या लवचिकतेचे एकूण तीन मुख्य प्रकार आहेत: उत्पन्न लवचिकता, छेदक लवचिकता आणि किंमत लवचिकता. यामध्ये मागणी हे चल आहे आणि मागणीवर इतर घटकांचा होणारा परिणाम हा मागणीमध्ये बदल घडवून आणतो आणि त्यातूनच मग ह्या विविध संकल्पना इथे तयार होत असतात.